प्रिय मित्रांनो, प्रत्येक पालकाला पुत्राचे सुख हवे असते. चला जाणून घेऊया शिवपुराणानुसार मुलगा होण्यासाठी कोणते उपाय आहेत. शास्त्रामध्ये विविध प्रकारचे पुरुषार्थ सांगितले आहेत, जे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहेत. चाणक्य पंडित यांनी असे म्हटले आहे की या चारपैकी एक जरी पुरुषार्थ जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात उपलब्ध नसेल तर त्याचे जीवन निरर्थक आहे. मित्रांनो, शास्त्रात असेही म्हटले आहे की पहिले सुख निरोगी शरीर आहे, दुसरे सुख श्रीमंत असणे, तिसरे म्हणजे चांगली बायको आणि चौथं म्हणजे मुलांनी आज्ञाधारक असावे असे सांगितले आहे. मुलांनी आज्ञाधारक होण्यासाठी आधी मूल होणे आवश्यक आहे, परंतु काही लोक या सौभाग्यापासून वंचित असल्याचे आपण पाहतो. म्हणून शिवपुराणानुसार पुत्रप्राप्तीसाठी कोणते उपाय आहेत आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. शास्त्रात असे सांगितले आहे की ज्याला पुत्र नाही अशा व्यक्तीला पुत्रप्राप्ती नसल्यास त्याला मोक्ष मिळणे फार कठीण आहे. वडिलांच्या शेवटच्या प्रवासात आणि अंत्यसंस्कारात पुत्राचा समावेश नसेल आणि पुत्राने वडिलांचे पिंडदान केले नाही तर वडिलांच्या आत्म्याला मोक्ष मिळणे फार कठीण आहे. यावरून हे दिसत येते की पुत्राचे महत्त्व या जन्मातच नाही तर जन्मानंतरही आहे. परंतु आजकाल आपण पाहतो की काही लोक पुत्रप्राप्तीपासून वंचित राहतात. म्हणून आम्ही तुम्हाला शिवपुराणात वर्णन केल्याप्रमाणे उपाय सांगणार आहोत. जर पती पत्नी हे उपाय करण्यात यशस्वी ठरले तर त्यांना पुत्राचे वैभव निश्चितच प्राप्त होते. शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी सोपे उपाय केले जाऊ शकतात. पहिला उपाय म्हणजे देवपूजा. स्त्रीला सांगितलेला पहिला उपाय म्हणजे मासिक पाळीच्या वेळी तिने पतीला तोंड दाखवू नये. मासिक पाळी संपल्यानंतर स्त्रीने स्नान करून देवपूजा करावी. ही पूजा सुमारे सात दिवस केली पाहिजे आणि या सात दिवसात गर्भधारणा नाही केली पाहिजे, कारण या दिवसात गर्भधारणा झाली तर मूल वाईट विचारांचे होईल आणि आईवडिलांचा दुःखच होईल. तर आठव्या दिवशी गर्भधारणा झाल्यास सज्जन आणि आज्ञाधारक पुत्राचा जन्म होईल. दुसरा उपाय, शिवांचे अकरा व्रत. पुत्रप्राप्तीच्या इच्छेने शिवजींचे व्रत करावे असे पुराणात सांगितले आहे. हे व्रत अकरा दिवसापर्यंत करावे आणि त्याचसोबत शिवमहिमाही सांगावा. व्रताच्या वेळी गरीब गरीब मुलांना भोजन आणि भेटवस्तू द्यावीत. असे करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्हाला जे पाहिजे ते नक्की मिळेल आणि लवकरच शिवजींना तुमची हाक ऐकू येईल. तिसरा उपाय, कन्याभोजन. सोमवारी एकवीस मुलींना बोलवून त्यांची पूजा करून त्यांना जेवायला घाला आणि भोलेनाथाची पूजा करा. मग तुम्हाला तुमच्या मुलांचे वैभव नक्कीच प्राप्त होईल. चौथा उपाय सांगितला, शिवजींची पूजा करून त्यांच्याजवळ पुत्राची इच्छा करावी. हे भक्तिभावाने केल्याने पुत्रप्राप्ती होते, याचे वर्णन शिवपुराणात आहे. तसेच सोमवारी सकाळी उठल्यानंतर शिवजींचे पठण केले पाहिजे. शिवपुराणात सांगितले आहे की एखाद्या व्यक्तीला पुत्रप्राप्तीची इच्छा असेल त्याने अधिकाधिक झाडे लावली पाहिजेत. आदी काळापासून ऋषींनी, संतांनी पुत्रप्राप्तीसाठी काही नियम आणि संयम इत्यादी निर्धारित केले होते. ज्या प्रकारे पृथ्वीवर उत्पत्ती आणि विनाशाचा क्रम नेहमी चालत असतो आणि पुढे देखील हे नियमित चालत राहणार आहे. जीवनात प्रत्येक दंपतीची इच्छा असते की त्याची किमान एकतरी संतान असावी. काही रात्र असतात ज्यात संभोग नाही करायला पाहिजे, जसे की अष्टमी, एकादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि अमावस्या. जर जर तुम्हाला पुत्रप्राप्तीची इच्छा असेल आणि तोही गुणवान, तर आम्ही तुमच्या सुविधेसाठी मासिक पाळीनंतर विभिन्न रात्रींची माहिती देत आहोत. मासिक पाळी सुरू झाल्याच्या प्रथम चार दिवसांमध्ये संभोग केल्याने पुरुष रुग्णता रोगाला प्राप्त होतो. पाचव्या रात्रीपासून संतान उत्पन्न करण्याची विधी करायला पाहिजे. जर पती पत्नी संतान प्राप्तीचे इच्छुक नसतील आणि सहवास करायचा असेल तर मासिक धर्माच्या अठराव्या दिवसापासून मासिक पाळीपर्यंतच्या काळात तुम्ही सहवास करू शकता. या काळात गर्भ गर्भधारणा होण्याची शक्यता नाहीसारखी असते. सहवासाच्या काही रात्री जाणून घेऊया. मासिक स्राव थांबल्याच्या शेवटचा दिवस म्हणजेच ऋतुकाल, नंतर सहा चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा आणि सोळाव्या रात्री गर्भधारणामुळे पुत्र तथा पाच, सात, नऊ, अकरा, तेरा व पंधराव्या रात्रीच्या गर्भधारणेमुळे कन्या जन्म घेते. चौथ्या रात्रीच्या गर्भामुळे झालेला पुत्र अल्पायू आणि दरिद्री होतो. पाचव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म झालेली कन्या भविष्यात फक्त मुलींनाच जन्म देईल. सहाव्या रात्रीच्या गर्भधारणेमुळे मध्यम आयूचा पुत्र जन्म घेईल. सातव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेणारी कन्या वांझ होईल. अठराव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेतलेला बालक ऐश्वर्यशाली असेल. नवव्या रात्रीच्या गर्भामुळे ऐश्वर्शा ऐश्वर्यशालीन मुलीचा जन्म होतो. दहाव्या रात्रीच्या गर्भामुळे चतुर्पुत्राचा जन्म होतो. अठराव्या रात्रीच्या गर्भामुळे चरि चारित्र्यहीन मुलीचा जन्म होतो. बाराव्या रात्रीच्या गर्भामुळे पुरुषोत्तम पुत्र जन्म घेतो. तेराव्या रात्रीच्या गर्भामुळे वर्णसंकर पुत्री जन्म घेते. चौदाव्या रात्रीच्या गर्भामुळे उत्तम पुत्राचा जन्म होतो. पंधरा पंधराव्या रात्रीच्या गर्भामुळे सौभाग्यवती पुत्री जन्म घेते. सोळाव्या रात्रीच्या गर्भामुळे सर्वगुण संपन्न पुत्र जन्म घेतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भोलेनाथ, हर हर शंभो.